राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी पीक विमा संदर्भातील आणि नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भातील देखील दिलासा देणारी बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातम्या पाहायला मिळतील, त्यासाठी या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी, जुलै अखेरपर्यंत शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, कृषी मंत्री धनंजय मुंडे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा मिळणार आहे. जुलै अखेरपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे पैसे जमा होतील असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरच दिलासा मिळणार आहे. किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार, शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी मोदी सरकारची योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या तेवीस जुलै रोजी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकार मोठी घोषणा करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. मीडिया रिपोर्टनुसार पीएम किसान सन्मान निधीतील रक्कम तीस टक्क्यांनी वाढून सुमारे ऐंशी हजार कोटी रुपये केली जाणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांना प्रति सहा हजार रुपये ऐवजी आठ हजार रुपयांची रक्कम दरवर्षी मिळणार आहे. शासन दरापेक्षा कमी भावाने तूर खरेदी करणाऱ्यांवर कारवाई होणार, पणन मंत्री अब्दुल सत्तार. जर पाहायला गेलं तर तूर खरेदीसाठी शासनाने दर निश्चित केलेला असून यापेक्षा कमी दरामध्ये तूर खरेदी करणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही असे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी सांगितलेले आहे. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. गायचे दूध महागले, दोन रुपयांची झाली वाढ. आता जर पाहायला गेलं तर गायच्या दुधाच्या विक्री दरामध्ये लिटरला दोन रुपये वाढ करण्याचा निर्णय झालेला असून आता प्रति लिटरला चोपन्न वरून छप्पन रुपये दर करण्यात आलेला आहे. त्याची कारवाई तात्काळ करण्यात येत असल्याची माहिती दूध उत्पादक व प्रक्रिया व्यावसायिक कल्याणकारी संघाचे अध्यक्ष गोपाळराव मस्के यांनी दिली आहे. अजित पवार यांची घोषणा, लाडकी बहीण योजनेचे रक्षाबंधनला तीन हजार रुपये होणार खात्यात जमा. आता जर पाहायला गेलं तर महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळतील अशी माहिती अजित पवार यांनी दिली. तसेच ऑक्टोबर महिन्यात रक्षाबंधन आहे, या महिन्यामध्ये माझ्या भगिनींच्या खात्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत अशी घोषणा अजित पवार यांनी केलेली आहे. त्याचबरोबर तीन गॅस सिलेंडरचे पैसे देखील महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार असून महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेसाठी शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. कोकण मध्य महाराष्ट्र घाटमाथ्याला रेड अलर्ट, कोकणासह घाटमाथ्यावर अतिवृष्टी, सात जिल्ह्यात दोनशे मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यात पुन्हा एकदा मान्सून सक्रिय झालेला आहे. गेल्या चोवीस तासामध्ये राज्यात सर्वत्र चांगल्या पावसाने हजेरी लावली. कोकण मध्य महाराष्ट्र आणि घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा रेड अलर्ट तर विदर्भाला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्यात सर्वत्र मुसळधार ते मध्यम पाऊस सुरू झालेला असून अठरा जुलैपर्यंत पाऊस राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे.
सोयाबीनचे दर सद्यस्थितीला चार हजार चारशे पस्तीस रुपयापर्यंत, चढउतार अजून सुरूच. आज पाहायला गेलं तर अकोला या बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे पस्तीस रुपयापर्यंतचा दर मिळालेला आहे. या ठिकाणी आठशे क्विंटलपर्यंत आवक झालेली असून दरामध्ये चढउतार अजून सुरूच आहे. वीस जुलैपासून पुन्हा मनोज जरांगे यांचे उपोषण, आंदोलनाची दिशा निश्चित, सरकारवर टीका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासंदर्भात पुढील आंदोलनाची दिशा निश्चित केली असून येत्या वीस जुलैपासून पुन्हा उपोषणाला बसणार असल्याचे जाहीर केले आहे. वीस तारखेलाच मुंबईतील आंदोलनाची दिशा ठरवणार असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान जरांगेंनी सरकारवर जोरदार टीका केलेली असून मराठ्यांची शांतता एक दिवस दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडल्याशिवाय शांत बसणार नाही असा देखील त्यांनी इशारा दिला आहे. पंकजा मुंडे यांच्या विजयाचा अंतरवाली सराटीमध्ये जल्लोष. आता जर पाहायला गेलं तर अंतरवाली सराटीमध्ये शनिवारी विधान परिषद निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांच्या झालेल्या विजयाचा जल्लोष करण्यात आलेला असून डीजे लावून फटाके फोडून आणि गुलाल उधळत विजय रॅली काढण्यात आली असल्याचे पाहायला मिळाले. दरवाढ होत नसल्याने सोयाबीन घरातच पडून, सोयाबीनचे दर केव्हा वाढणार शेतकऱ्यांचा प्रश्न. जर पाहायला गेलं तर सोयाबीनचे भाव केव्हा वाढतील असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. मागील वर्षी कमी पाऊस आणि बदलत्या वातावरणामुळे सोयाबीन पिकाच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली होती. या पिकाच्या लागवडीसाठी केलेला खर्चही निघाला नाही. सोयाबीनचे दर पडल्यामुळे काही शेतकऱ्यांनी सोयाबीन अजूनही घरातच ठेवले असल्याचे पाहायला मिळत आहे. सोयाबीन उगवले आणि पाने खाणाऱ्या अळीने गडप केले, विविध किडींचा प्रादुर्भाव, खरीपाच्या सुरुवातीला शेतकरी चिंताग्रस्त. आता जर पाहायला गेलं तर खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे आणि शेतकऱ्यांनी पेरलेले सोयाबीन उगवून वितभर होत नाही तोच या पिकावर पाने खाणाऱ्या अळीने हल्ला केलेला आहे. अनेक भागांमध्ये अळीचा प्रादुर्भाव वाढत आहे, त्यामुळे खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकरी चिंताग्रस्त झाल्याचे पाहायला मिळत आहे. तेलंगणाप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही कर्जमाफी द्यावी, किसान सभेची मागणी. आता जर पाहायला गेलं तर तेलंगणा सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे. मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी कर्जमाफीची घोषणा केली, त्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अशी मागणी करण्यात येत आहे. हरभऱ्याला मिळाला जास्तीत जास्त सहा हजार चारशे पासष्ट रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती अकोला येथे हरभऱ्याची एकशे त्रेपन्न क्विंटलची आवक झालेली होती. तर हरभऱ्याला कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे पासष्ट रुपयांचा आणि सरासरी दर सहा हजार तीनशे रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अमरावती येथे हरभऱ्याची पाचशे तेरा क्विंटलची आवक झालेली होती. तर हरभऱ्याला कमीत कमी दर सहा हजार रुपयांचा, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे पन्नास रुपयांचा आणि सरासरी दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर रुपयांचा मिळाला आहे.
नमो शेतकरी योजनेबाबत शेतकऱ्यांसाठी खुशखबर, लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होऊ शकतो नमो शेतकरी योजनेचा आगामी चौथा हप्ता. सध्या पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी पाहायला मिळत आहेत, परंतु सरकार आता लवकरच निर्णय घेऊ शकते अशा बातम्या सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहेत. तसंच आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आगामी चौथ्या हप्त्याचे पैसे जमा करण्यात येणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सोयाबीन दरासंदर्भातील छोटीशी अपडेट. बाजार समिती परतूर येथे सोयाबीनची चौदा क्विंटलची आवक झालेली होती, तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंचवीस रुपयांचा व सरासरी दर चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अकोला येथे सोयाबीनची आठशे अठ्ठावीस क्विंटलची आवक झालेली होती, तर सोयाबीनला कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस रुपयांचा आणि सरासरी दर चार हजार तीनशे रुपयांचा मिळाला आहे. बांबू लागवड योजनेपासून लाखो शेतकरी वंचित, हेक्टरी सहा लाख नव्वद हजार रुपयांचे अनुदान, अल्पभूधारकांची अट वगळण्याची मागणी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शाश्वत शेतीच्या विकासासह पर्यावरणाच्या रक्षणासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना व हरित महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत बांबू लागवड योजना राज्यात मिशन मोडवर राबवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी जवळपास हेक्टरी सहा लाख नव्वद हजार रुपयांचे अनुदान दिले जाणार आहे. मात्र या योजनेपासून नमुना अप्रमाणे पाच एकर किंवा त्यापेक्षा जास्त शेती असलेले शेतकरी वंचित राहणार आहेत, त्यामुळे लाखो शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सध्या सोयाबीनला काय दर आहे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.